शेतीसाठी मोफत वीज मिळाली, पंप सौर ऊर्जेवर चालले आणि महिन्याला विजेचं बिल शून्य. हे शक्य आहे पीएम कुसुम योजनेमुळे. आता या योजनेची ओळख नक्की काय आहे? PM KUSUM योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. आता याचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणारे पंप देऊन वीज खर्च कमी करणे आणि शाश्वत ऊर्जा वापर वाढवणे. यात विद्यमान डिझेल आणि वीज पंप सोलरवर बदलणे किंवा नवीन सोलर पंप बसवणे यासाठी मदत दिली जाते. आता याचे नेमके फायदे काय आहेत? वीज बिलाचा आणि डिझेल खर्चाचा पूर्ण बचाव होतो. दिवसा कुठल्याही वेळी सिंचनाची सोय, लोड शेडिंगची अडचण नाही. अतिरिक्त वीज ग्रीडला विकून जास्तीत जास्त उत्पन्न मिळू शकतं, म्हणजेच पर्यावरणपूरक देखभाल खर्च कमी. आता याची पात्रता नेमकी काय आहे? भारतातील सर्व जमीनधारक शेतकरी यात पात्र आहेत. सिंचनासाठी पंप असणं आवश्यकच आहे. ज्या शेतकऱ्यांना वीज कनेक्शन नाही किंवा डिझेलवर अवलंबून आहे त्यांना प्राधान्य आहे. आता याचा अर्ज कसा करायचा? राज्यातील नवीन ऊर्जा विभागाच्या पोर्टलवर किंवा जवळच्या वीज वितरण कंपनीकडे संपर्क करा. आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, मोबाईल नंबर आवश्यकच आहे. अर्ज मंजूर झाल्यावर सबसिडी दराने सोलर पंप बसवला जातो. म्हणजे मित्रांनो, पीएम कुसुम योजनेनं शेतीला मोफत वीज, पिकांना पाणी आणि खिशात बचत तिहेरी फायदा मिळवला आहे.